साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. कथेचा पुढचा पार्ट सुरू करण्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि माझे सगळे पार्ट वाचून प्लीज प्लीज त्याखाली कॉमेंटसुद्धा द्या, ज्या मला उत्साह देतात. चला सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग 25. मुग्धा आज कित्येक दिवसांनी अशी हॉटेलमध्ये आली होती. आज शिरताच त्यांच्या बुक केलेल्या टेबलच्या बाजूला निघालीच होती, एवढा तिला दुरूनच टेबलच्या बाजूला व्हायोलिन वाजवणारी 2-3 मुलं तिला क्रमाने उभी दिसली. तसं तिला विचित्रच फील झालं. यश तिला येताना पाहून उठला आणि त्या तालावरच डोलत होता आणि ते पाहून तिनं वैतागून कसे बसे टेबलपर्यंतचं अंतर पार केलं. ती तिथं पोहोचली तसा तिथंच असलेला फ्रेश रोज बुके त्याने उचलला आणि गुडघ्यावर बसत तिच्या दिशेने दोन्ही हात पकडून तिला ऑफर केला. हे सगळं काय यश, तू सुधारणार नाहीस ना, म्हणत तोच बुके त्याच्या डोक्यात हलकेच मारत ती स्माईल करत खुर्चीवर बसली. मुग्धा, I love you ना यार. आणि यश, I don't, हे तुला चांगलंच माहिती आहे. एकदा सांगितलेलं कळत नाही, तू पुन्हा पुन्हा काय रे सुरू होत असतोस? अरे पण का, काय कमी आहे माझ्यात? गेल्या 5-6 वर्षापासून मी तुला प्रपोज करतोय, can you believe? आणि गेले 5-6 वर्षापासून माझं उत्तरही तू ऐकतोयस, तरीही समजत नाहीये का तुला? एक जबाबदार पोलीस ऑफिसर आहेस तू यश, कमाल आहे तुझी. हे पण मीच सांगायचं का तुला? Grow up dear. नाही जमणार मला तुझ्यासारखं. आणि जबाबदार पोलीस असतो तरीही आधी माणूस आहे म्हटलं मी. म्हणजे मग यासाठी बोलावलं होतंस ना मला इथे लंचला? I thought आपण फक्त आणि फक्त लंचसाठी भेटणार होतो, बरोबर? हो, सोबत सेलिब्रेशनसाठीही. पण मुग्धा, आपण आणि आपलं लाईफ ही काही कमी इम्पॉर्टंट नाही आहे. लग्न हा आपल्या लाईफचा विषय आहे. कधीतरी लग्न करावं लागेल तर मग माझ्याशी कर ना यार. माझ्या घरचे आता मागे लागलेत माझ्या, आणि तुझं लक्षच नसतंय माझ्याकडे. सारखी आपली बिझी असतेस. आता IPS झाली आहेस, झालं ना यार आता तुझं स्वप्न पूर्ण. एक मुलगी आहेस, मुलीसारखी राहा ना. मग मी मुलगा असून काय करायला हवं? तो तिच्याकडे तिरकस पाहत आता ही नेहमीसारखी वायफट बडबड करत तिला म्हणत होता. झालं हेच, प्रत्येकजण सारखा नसतो, गॉट it? आणि म्हणूनच मी IPS झालीये आणि तू पोलीस इन्स्पेक्टर. तू ना मला मुलगी समजूच नको ना. म्हणजे तुझ्या डोक्यातले हे विचार तर जातील माझ्याबद्दलचे, आणि हे असंच बडबड करत बसणार असशील ना तर मी जाईन हा. ए मुग्धा यार, काय ग, मी एवढी तयारी केली तुझ्यासाठी, तुला खरंच काहीच वाटत नाही का ग? पण जरा माझ्या मनाचाही विचार कर. मी एवढं स्पेशल लंच ऑर्गनाईज केलंय, हे म्युझिशियन्स, फील it ना मुग्धा, फील it. एक मुलगी असून ही अशी कशी ग तू?
तो तिचा हात पकडून म्हणाला. मी अशीच आहे, कळालं? ती त्याचा हात सोडवत म्हणाली. My bad luck. ए मुग्धा, अगं मी जाणार आहे पुण्याला, तुला वाईट नाही वाटत आहे? तो तोंड वाकडं करत म्हणाला. बिलकुल नाही, उलट एक डोक्याचा ताप गेला असं वाटेल मला, <laughs> म्हणत ती खळखळून हसली. तो मात्र तोंड पाडून बसलेला. बरं सोडते, पटकन लंच ऑर्डर कर, भूक लागली रे मला. ओ जो हुकुम, लगेच ऑर्डर करतो, म्हणत त्याने लगेचच वेटरला इशारा केला आणि तो येताच मुग्धाला विचारून लंचची ऑर्डर दिली. ऑर्डर यायला वेळ असल्याने दोघंही बोलत बसले. बाय the way, training झालं की येशील ना पुण्यात तू? पण लक्षात ठेव, पुण्यात आलीस ना की मुग्धा तू पहिल्यांदा मला भेटायला येणार आहेस, तो म्हणाला. बघू बघू बिघू काही नाही, तू येणार आहेस हा? आता तरी सांग ना, एवढं कोणाच्या प्रेमात आहेस म्हणून मला चान्स देत नाहीस? तू फिरून फिरून तिथेच काय येत असतोस रे यश? सिरियसली तुला दुसरं काही सुचतच नाही का? अरे तसं नाही आहे, पण काय पण? अगं मला फक्त जाणून घ्यायचंय कोण आहे तो नशीबवान. असं कोणीच नाहीये. काय कोणीच नाही? म्हणजे तू चक्क खोटं बोलली होतीस ना मागे मला? हो, म्हणजे अगदी तसंच नाहीये, मी आहे प्रेमात पण माझ्या जॉबच्या. हेच माझं स्वप्न, हेच माझं प्रेमही आहे. Got it now? ओ अच्छा, मग ठीक आहे की, म्हणजे अजूनही चान्स आहे मला. तो म्हणाला तसं तिनं डोक्यावर हात मारला आणि तो मात्र हसू लागला. यश, तुला बघून ना वाटतच नाहीये की तू इन्स्पेक्टर आहेस. असाच काम करतोस की काय तो गेले वर्षभर पोलीस स्टेशनमध्ये? ती बारीक नजर करत विचारू लागली. ए नाही हा मुग्धा, बिलकुल नाही. आपला वट आहे पोलीस स्टेशनला, हे फक्त आपलं तुझ्यासमोर ग. ओ रिअली? मी आता सिनियर असणार आहे, तुला विसरू नकोस. बरोबर सरळ करते बघ तुला. ए काय ग, माहिती आहे सिनियर असणार आहेस, पण माझी मैत्रीण आहे साधी. तसाही तुझा हुकूम असेल तर मग सराखोपर. तसंही तुला पाहायचं असेल मी तिथं कसा असतो तर येच पोलीस स्टेशनमध्ये. हो, पुण्यात येशील तेव्हा कळेलच तुला. बरं बघू हा, ती म्हणाली. एवढ्यात ऑर्डर आली आणि दोघंही जेवू लागले. लंच झाल्यावर मुग्धा घरी निघून आली. मुग्धा यशला भेटून आली खरी, पण आल्यापासून विचारांतच हरवलेली. मुग्धाला यशला भेटलं की फार आश्चर्य वाटायचं. पुन्हा पुन्हा श्रीरामपासून दूर जाऊ पाहणारी ती, पण यशला भेटली की त्याच्या अशा वागण्याने पुन्हा श्रीरामकडे खेचली जायची. यश किती डेडिकेटली माझ्याबद्दल फील करतो बिचारा. मी तरी काय करू, सांगितलं तरी ऐकत नाही. नाही वाटत मला काही त्याच्याबद्दल, काय करू त्याच्याबद्दलच काय, इतर कोणाही बद्दल नाही वाटत, जे श्रीरामबद्दल वाटतं.
कारण खरंच काहीतरी गूढ आहे हा श्रीराम. राग तर खूप येतो त्याचा, पण तेवढ्याच तीव्रतेने त्याच्याकडे खेचलेही जाते मी जेव्हा पण त्याचा विचार करते. असं वाटतं खूप सारं गूढ त्याने आतमध्ये दडवलंय आणि याचा खोलवर जाऊन शोध घ्यावा. पण छे, तो तेही करू देत नाही. वाईट आहे नुसता. आयुष्याच्या कोणत्या वळणावर तू भेटच कधी मला, मग बघते तुला. तेव्हा मात्र मला तुला जाणून घेण्यापासून कोण रोखतं ते पाहतेच मी. समर त्याच आठवड्यात 2 दिवसांसाठी घरी आलेला. मुग्धाची हैदराबादला ट्रेनिंगला जाण्यासाठी पॅकिंग आणि तयारी केव्हाच सुरू झाली होती आणि यावेळी तो तिला न्यायला न बोलावताच डायरेक्ट घरी आलेला. समरने घरी येताच पाठीमागून येत तिचे डोळे पकडले. कोण? समर दादा? पहिल्यांदा मनात श्रीराम आणि दुसऱ्यांदा समर तिला आठवला. तिनं ओळखलं म्हणताना त्याने हात सोडला आणि ती त्याच्याकडे वळली. दादा, तू कधी आलास आणि मला का न्यायला बोलावलं नाहीस? काय रे, म्हणत ती त्याला बिलगली. अगं नाही बोलावलं, आलो माझा मी. आणि तेवढ्यासाठी म्हटलं आता तुला उगाचच कशाला त्रास. आता माझी बहीण IPS झालीये, मग मी अशी कामे करून घ्यायची का तिच्याकडून? तो तिच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, पण तिने मात्र जरा चिडतच त्याचा हात बाजूला ढकलला. दादा, IPS होऊ दे नाही तर पंतप्रधान, माझ्यासाठी माझा दादा आणि आई तेवढीच इम्पॉर्टंट आहे आणि कायम असेल. पुन्हा असं बोलू नकोस हा, ती चिडूनच म्हणाली. अगं एवढं काय झालं त्यात मुग्धा, काय चुकीचं आहे यात? खूप काही चुकीचं आहे.
आज मी तुमच्यामुळेच या शिखरावर पोहोचले आहे.
आणि ज्यांच्यामुळे इथे पोहोचले त्यांना नाही हा विसरू शकत दादा. रागावलेल्याही तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. बरं बाई, सॉरी, कान पकडतो, पण अशी रणचंडिका नको होऊ. हा राग ना तिकडे तुझ्या ऑफिसमध्ये दाखव. पण मुग्धा, आता तू तुझ्या आईबाबांना शोधशील, मग थोडं तरी वाटतं ना यार. तू जाशील काही दिवसांनी इथून. काय आहे अगं, मी इथं नसलो तरी मलाही सवय झाली आहे तुझी. आणि आईचं तर. तो आईकडे पाहताच आई ही एकदम शांत झाली. अरे किती वेळा सांगायचं तुम्हा दोघांना, तुमची जागा नाही जमणार द्यायला मला कोणाला. कितीही काही होऊ दे, आता फक्त ट्रेनिंगचा प्रश्न आहे. हे 11 महिने जास्त आहेत, पण असे जातील, ती चुटकी वाजवत म्हणाली. हो, मी हैदराबादवरून परतले आणि एकदा का पोस्टवर पुण्याला रुजू झाले ना की मग मी आईला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. आणि तूही तिथेच यायचंय सुट्टीमध्ये, आत्ताच सांगून ठेवते. एक मिनिट, म्हणजे पुण्यात झाली आहे तुझी पोस्टिंग? हो, ती म्हणाली तसं त्याच्या चेहऱ्यावर चिंता आणि क्षणभर रागच पसरला. काय झालं दादा?
काही नाही, मी आलोच फ्रेश होऊन. काहीतरी झालंय. काय झालं? ती त्याला थांबवत म्हणाली. काय नाही ग, सोड ग, नको त्या लोकांचा विचार मी आता करत बसणार नाही. 2 दिवस आहे तर मला माझ्या आई आणि बहिणीला वेळ द्यायचा आहे, आलोच मी. म्हणत समर फ्रेश व्हायला त्याच्या बेडरूममध्ये गेला, पण मनातले विचार त्याला स्वस्थ बसू देत नव्हते. श्रीराम त्या दिवशी समरचं काहीच न ऐकता निघून गेला तेव्हापासून तो श्रीरामशी जास्त बोलतच नव्हता. श्रीरामचा कॉल यायचा पण फार जुजबी बोलून तो ठेवून द्यायचा. 3 वर्षापूर्वी श्रीरामने स्वतःचं हॉटेल सुरू केलेलं आणि इनोग्रेशनला समरला आणि त्याच्या कुटुंबालाही इन्व्हिटेशन दिलेलं. पण समर ना तो गेला ना त्याने घरी सांगितलं होतं. आज प्रसंगानुरूप त्याला सगळंच आठवलं. तेव्हापासून श्रीरामचा फोन येणंही बंद झालेलं. श्रीराम पुण्यात असतो आणि मुग्धा तिथंच जाणार आहे, यामुळे श्रीरामचं ते वागणं आठवून त्याला चीड आलेली. पण उगाच तिला हे सगळं कशाला सांगा म्हणून तो वॉशरूममध्ये फ्रेश व्हायला निघून आला. यश पुण्यात केव्हाच शिफ्ट झालेला. त्याचं तिकडं काम सुरू झालं होतं. इकडं समर आल्यापासून त्या 2 दिवसात तिघंही सतत सोबत होते. गप्पांना ऊत आलेला असायचा आणि मग वेळेचं भानही नसायचं. मुग्धा इंटरव्ह्यू आणि तत्सम गोष्टींबद्दल सांगत राहायची आणि समरही तिला काही ना काहीतरी सांगत राहायचा. बरं का मुग्धा, नवीन शहरात जात आहेस, काळजी घे, लक्षपूर्वक ट्रेनिंग घे आणि पोस्टिंग झाल्यावरही जरा धीरानं घे. म्हणजे कधी कधी अधिकार मिळाला की आपण लगेच परिस्थिती सुधरवायला पाहतो. नवीन रक्त असतं पण तिथंही मोठमोठ्या गुंडांशी सामना होऊ शकतो. अजून लहान आहेस मुग्धा तू आमच्यासाठी, कोणतीही गोष्ट विचारपूर्वक कर. हो दादा, तू नको रे काळजी करू. तसंही पोस्टिंग झालं तरी मी प्रशासकीय ट्रेनिंग असतं आम्हाला काही महिन्यांसाठी.
तरीही.
शिवाय तिथेच यश पण आहे, मग कसली काळजी. ओ, यश पुण्यात आहे, बोलली नाहीस तू? हे काय आता सांगते ना, त्याचं ट्रान्सफर पुण्यात झालंय. ओ, मग टेन्शन नाही. तोपर्यंत त्याला बऱ्याच गोष्टी समजतील आणि तो तुला नक्की हेल्प करेल, समर म्हणाला. पण मुग्धाच्या हल्ली लक्षात येऊ लागलेलं. एरवी जाणीवपूर्वक श्रीरामबद्दल विचारणारा बोलणारा समर श्रीरामचं नावही घेत नसायचा. मी पुण्यात जाणारे, तिथं श्रीराम असेल तरीही एकदाही त्याच्याबद्दल काही बोलला नाही हा. काही झालंय का दोघात? तिला उगाचच वाईट फील झालं. अगं काय, कुठे हरवलीस? बोलता बोलता तिला हरवलेलं पाहून समरनं विचारलं. काही नाही रे. काही नाही कसं? विचार ग बिनधास्त. दादा, म्हणजे मी पाहते काही वर्षापासून तू श्रीरामचं नाव घेत नाहीस. सोड, त्याचा विषय नको, आपला मूड कशाला खराब करायचा. समरच असा बोलतोय म्हटल्यावर तिला जरा हे लागलंच. काय झालंय दादा, काही लपवतोय का माझ्यापासून?
जाऊ दे यार, मी पुन्हा पुन्हा तिथंच येऊन का थांबते? तिच्या मनात विचारचक्र सुरू झालेलं. Come on Mugdha, let's think about your training. तू ना धावण्यात परफेक्ट आहेस, आता तुला निशाणेबाजी शिकावी लागेल. तर ना ये, मी तुला थोड्या टिप्स देतो, चल चल. तो तिला जबरदस्तीने टेरेसवर घेऊन गेला, पण मुग्धाला त्या दोघांच्यात काहीतरी बिनसलंय हे लक्षात आलेलं आणि नाही म्हटलं तरी तिला उगाचच मनात सल उठवायला पुरेसं होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. समर आणि श्रीराममध्येही बोलणं कमी झालंय. बघूया हा तिढा कसा सुटतोय. त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.